रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यातील खोपोली ह्या ठिकाणी गोरक्षक यांना गोमांस असल्याची खबर लागताच सुमारे वीस ते पंचवीस गोरक्षक हे पोलिसांशी संपर्कात येऊन त्यांना घेऊन खोपोली फाटा येथील हाल गाव येथे गेले असता त्यांना अनेक गोमाता गोमांस मिळालं ही खबर हालमधील मुसलमान वस्तीतील माणसांना लागताच सर्व गाव गोरक्षक व पोलिसांना मारण्यासाठी धावत. यामध्ये गोरक्षकांना व पोलिसांनाही मारहाण करण्यात आली. विशेष म्हणजे या वस्तीतील सर्व मुसलमान महिला, लहान मुले व आणि युवकांनी हातामध्ये लोखंडी शस्त्र, काठ्या व दगडी घेत मारायला सुरुवात केली. प्रसंगी वेळेचे भान राखत पोलीस आणि गोरक्षक तेथून निसटले, परंतु या लोकांनी रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांवरही दगडफेक करत प्रचंड नुकसान केले आहे. त्यामुळे ऐन होलीच्या सणाच्या तोंडावर इतक्या मोठ्या प्रमाणात होत असलेली गोतस्करी रोखण्यासाठी गोरक्षक आणि खोपोली पोलिसांनी उचललेले पाऊल हे निश्चितच कौतुकास्पद म्हणता येईल. मात्र घडलेल्या ह्या संपूर्ण विदारक परिस्थितीनंतर पोलीस यंत्रणा त्या ठिकाणी दाखल होत सर्व प्रकरण शांत झालं. त्यानंतर त्यांच्यावरती रिसर गुन्हा देखील दाखल करण्यात आला असून बारा जणांवर कारवाई करण्यात आली आहे. त्यासाठी गोरक्षक आणि पोलिसांनी घेतलेले हे उचललेले पाऊल हे अत्यंत महत्त्वाचं म्हणावं लागेल. तर संपूर्ण महाराष्ट्रात अशी ही पहिली घटना असेल का ह्या घटनेसंदर्भात पोलीस स्वतः फिर्यादी बनले असून गोरक्षक आणि पोलिसांवर हल्ला करणाऱ्या बारा जणांविरोधात खोपोली पोलीस ठाण्यामध्ये विविध तेरा कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. ऐन होळीच्या दिवशी ही वार्ता संपूर्ण दोन्ही तालुक्यांमध्ये वाऱ्यासारखी पसरताच विश्व हिंदू परिषद, बजरंग दळ आणि हिंदू समाज बांधवातील अनेक गोरक्षकांनी एकत्र येत ह्या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला आहे. तर ह्या बारा आरोपींव्यतिरिक्त उर्वरित आरोपींच्याही लवकरात लवकर मुसका आवळाव्यात आणि हे कत्तलखाने उद्ध्वस्त करावेत अशी मागणी सर्वत्र जोर धरू लागली.
करा, कारण की इथं आमचं रक्त सांडलेलं आहे, तुम्ही पण बघितलं पोलिसांचं पण रक्त सांडलेलं आहे. दुसरी गोष्ट, आमचं असं म्हणणं आहे की आम्ही इथून हलत नाही. थोडा त्रास तुम्हाला होईल, आम्हाला होईल, पण आजच्या आज किंवा उद्याच्या उद्या तोपर्यंत आमची बसायची तयारी आहे आणि शांतपणे बसू आम्ही. तुम्हाला अजिबात त्रास होणार नाही. आमची लोक येतील, आम्हाला जेवण आणून देतील, पण कत्तलखाने उद्ध्वस्त होईपर्यंत आम्ही उठणार नाही. आमची भूमिका आहे.
किंवा आपले हे दोन तालुके आहेत, या दोन तालुक्यांमधली सांगडा एक गाव आहे, एक गाव हाळ आहे आणि कर्जत तालुक्यामध्ये दामद एक गाव आहे. आजिवलीचं पण नाव घेतात काही जण. तर ही तीन गावं आणि त्याच्या विरोधात असलेली म्हणजे आपल्याकडे नव्वद टक्के असलेला हिंदू समाज या संबंधित असलेले कायदे म्हणजे सरकार, या संबंधित असलेल्या सर्व पोलीस यंत्रणा, या सर्वांना धाब्यावर बसवून अनेक वर्ष हिंदू समाजाची श्रद्धास्थान असलेली, म्हणजे आपल्या आईचं दूध आपण सहा महिन्यावर जास्त पित नाही, पण आयुष्यभर गाईचं दूध पितो, ती आपली परम वंदनीय गोमाता आणि तो गोवंश याची सरेआम इथे कत्तल चालते. आणि या कत्तलीची परंपरा राखलेला हाळ गाव, या हाळ गावामध्ये विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या माध्यमातून मी एकोणीसशे ऐंशी पासूनच्या अनेक चौक्या इथे लावलेल्या मला माहिती आहे.
तिथे एकाच जागेवरती, म्हणजे ज्या जागेवरती आपण काल गेलो होतो त्याच जागेवरती वेगवेगळे जनावर येत होते, म्हणजे ते आणत होते आणि ते एक दोन दिवसांनी चेंज होत होते. म्हणजे आपण बऱ्यापैकी त्याच्यावर लक्ष ठेवून होतो का जे हे काय होतोय, तर म्हणजे रोज येत आहेत आणि रोज वेगवेगळी येत आहेत, आदल्या दिवसाची जात आहेत आणि दुसऱ्या दिवशी नवीन येत आहेत. काल असंच आपल्याला समजलं, तिथून टेम्पो निघाला, आपण पोलीस स्टेशनला कळवलं, आपण पोलीस स्टेशनला कळवलं आणि ती गाडी हॉलमध्ये, पहिल्या हॉलमध्ये म्हणजे जी कटिंगला जात होती, आता आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला अडवता आलं नसतं आणि एकदा गाय कटिंग झाली तर मग ती वाचवण्यात पण म्हणजे अर्थ नाही, त्याच्यामुळे आपण गाडी ती तिथेच अडवली. गाडी अडव अडवल्यानंतर ते हॉलवाले बरेचसे जमा झाले आणि दादागिरी करायला लागले मुलांवरती. तितक्यात पोलीस वगैरे आले, आपण ती एफ आय आर केली. एफ आय आर वगैरे केल्यानंतर आपण आठ वाजता इथे पोलीस स्टेशनला परत आलो. पी I साहेबांशी, डी वाय एस पी साहेबांशी आपण बोलणी केली. बोलणी करून आपण एक साडेदहा पावणे अकराच्या दरम्यान घरी निघालो होतो. घरी निघताना त्याच रस्त्यावरून दोन तीन कसाई आपल्याला जाताना दिसले, एक दोन गाड्या जाताना दिसल्या. त्यामुळे आपण तिथे आतमध्ये जाऊन काय आहे तिकडे प्रकरण ते बघण्याचा प्रयत्न केला. ते बघताना तिथे आपल्याला भरपूर असा वास येत होता आणि जी गुरं तिथे बांधलेली असायची ती तिथे नव्हती. त्याच्यामुळे मी पी I साहेबांना कॉल केला का सर असं असं मला डाऊट वाटतंय आणि इथे जी म्हणजे भरपूर वास येतोय आणि जी बांधलेली गुरं असायची ती गुरं गायब आहेत. एक तर ती गुरं कुठं आहे, ती कापली गेली का ती विकली गेली, काय झालं त्याची माहिती घ्या. त्याच्यासाठी मग त्यांनी सांगितलं आपल्याला का आम्ही कॉन्स्टेबल पाठवून देतो. मग त्यांनी एक कॉन्स्टेबल आधी पाठवून दिला आणि नंतर त्यांची पोलिसांची गाडी आली, त्यात दोन कॉन्स्टेबल आले. एकूण तीन कॉन्स्टेबल आल्यानंतर आपण सगळे गोरक्षक घटनास्थळी पोहोचलो. घटनास्थळी पोहोचल्यावरती तिथे आपण बघितल्यावरती आपल्याला बाहेर म्हणजे एका झाडाला आउट साईडला म्हणजे जिथे एकदम गवत वगैरे अशा ठिकाणी दोन बैल बांधले होते आणि एक गाय बांधली होती. त्याच्याच बाजूला एक असं पडीत घर आहे, त्या घरामध्ये एक बैल बांधला होता.
आपण ती गाय बैल वगैरे तिथेच पोलिसांना घेऊन ती सोडवली आणि आपल्याकडे असलेल्या एका टेम्पोमध्ये ती भरली. दुसरा ज्या दोन गायी आणि बैल भरण्यासाठी दुसरा टेम्पो आपण मागवला. हा जो प्रकरण असा घडेल याच्यासाठी मी पी आय साहेबांना परत कॉल केलं का सर वातावरण गरम होईल, इथे आपण गाड्या काढताना कोण ना कोण आडवं जाईल, आपण पोलीस फोर्स पाठवावा. त्यांनी सांगितलं आता का आपल्याकडे पोलीस कोण नाही आहेत, अं, कुठेतरी घाटात काय ऍक्सिडेंट वगैरे झालाय, तिकडे आपले बाकी गेलेले. तर बोललो ठीक आहे, पण लवकरात लवकर पुढचं काय असेल तर कोणाला तरी पाठवून द्या. ते झाल्यानंतर आपण दुसरा ज्यावेळेस बैल त्या अं, पडीत घरातून काढत होतो तेव्हा काही सात आठ मुसलमान तिथे आले. आल्यानंतर ते म्हटले का आमचा बैल आहे, त्या बैलाला टॅगिंग वगैरे नव्हते, आम्ही आमचा काय आता चालू आहे ते अं, र- रमजान काय आमचा उपवास चालू आहे, तर हे असलं काय आम्ही करत नाही वगैरे. आणि हे बैलच आपण विचारलं का बाहेर बांधलेली बैल कोणाची आहे, तर बोलतात ते आम्हाला नाही माहिती. ते बघताना मग ते तिथून निघून गेले आणि आपण ते बैल वगैरे घेऊन टेम्पोत भरायला सुरुवात केली. जे वास येत असल्यामुळे आपण पोलिसांना सांगितलं ही जो एरिया जो आहे तो एकदा त्याचा तपासणी करून घ्यायला लागेल. त्यासाठी आपली मुलं तिथे पोचत होत असतानाच पलीकडे एक चार पाच जण गवतामध्ये कालोखात काय करत होते आणि आपल्याला बघून ते पळून गेले. त्याच्यामुळे आपण सगळीजण त्या ठिकाणी पळून गेलो. गेल्यानंतर आपल्याला जागोजागी अशी अ, गायींच्या मुंड्या, शिंग असे बाकी अवयव भेटले. पुढे आपण पुढे थोडा पुढे गेल्यानंतर आपल्याला एक असा विहिरीसाठा विहिरीसारखा मोठा खड्डा केलेला होता. त्या खड्ड्यामध्ये जवळजवळ अ, बऱ्याच दिवसापासून, मग आता ते दहा गोवंश असतील का वीस गोवंश असतील हे आपल्याला नाही माहिती, पण बरेचसे आतड्या त्याचे जे, अ, जे वेस्टेज असतो तो सगळा तिथे टाकलेला होता. आणि कुठेतरी एक, अ, नुकताच केलेला पण तिथे गोवंशाचा जो, अ, ताजा असतो म्हणजे, अ, मांस वगैरे असा तो सगळा टाकलेला होता. त्याच्यानंतर आपण पोलीस प्रशासनाला कळवलं, त्यांना सगळ्यांना बोलावलं, तिथे, अ, पी आय साहेबांना परत कॉल केला का असं असं इथे हे एवढं सगळं भेटलेलं आहे. त्याच्यानंतर मग पोलीस वगैरे आले आणि आपण ज्या गाड्या आपल्या बाहेर काढत होतो, जे गुरं आपण काय म्हटलं हे आत्ता जिवंत आहेत त्यांना पहिले गोशाळेत पाठवून देऊ. त्या बाहेर काढता वेळेसच जे इथून गेले होते त्यांनी सगळे म्हणजे लहान मुलगी नको किंवा लहान मुलगा नको, त्याच्या घरातली बाई, बाप्या, म्हातारा माणूस देखील दगड दांडके घेऊन जवळजवळ ते नाही केले तरी प्रत्येक त्यांच्या गल्लीतून नुसती गर्दी, म्हणजे पन्नास ते सत्तर ऐंशी लोक अशी एका एका गल्लीतून गर्दी, अशी टोटल म्हणजे दोन अडीचशेच्या वरतीच पब्लिक असेल ती. रोडच्या पलीकडून जेव्हा मी रोडवरती आलो तेव्हा हे आपले, अ, समर्थ हॉलवाले ते दादा तिथे होते, त्यांच्या गाडीवरती दगडफेक केलेली होती. तो जो मुलगा आहे त्याच्या पूर्ण रक्ताने तो भिजला होता. ते झालं, आपण पोरांना कळवलं का असं असं इकडे झालंय, तेवढ्या त्याच वेळेला ते सगळे पोलिसांनाही दगड बिगड मारून रोड क्रॉस करून सगळे पोरांच्या अंगावरती येऊन दगड मारणं, म्हणजे इव्हन पोलिसांनाही कोणी आवरत नव्हता.
घटनेच्या सुरुवातीपासून आपले पोलीस त्यांच्या सोबतच होते. ही जी घटना घडली निश्चितच अतिशय निंदनीय आहे. या घटनेच्या पूर्वी जसं रोहितजींनी सांगितलं की पोलिसांनी काय प्रयत्न केले, तर निश्चितपणे आम्ही काय प्रयत्न केले तर ते पण तुमच्यापर्यंत येणं आवश्यक आहे. खोपोली पोलीस स्टेशन अतिशयोक्ती करणार नाही, कदाचित महाराष्ट्रातलं पहिलं पोलीस स्टेशन असेल की ज्याच्यामध्ये गोहत्या करणाऱ्यांविरुद्धचा मोकाचा प्रस्ताव आपण पाठवला. अतिशयोक्ती करणार नाही. खोपोली पोलीस स्टेशन जिल्ह्यातील जिल्ह्यातील तर प्रथम आहेच, कदाचित महाराष्ट्रातील पण प्रथम असेल की ज्याच्यामध्ये जो नवीन कायदा आलेला आहे भारतीय न्याय संहिता, त्याच्यातील संघटित गुन्हेगारी या कलमाखाली त्याच्यामध्ये आपण चार्जशीट पाठवली. ज्या गुन्ह्यातील आरोपी चार दिवसात बेल आउट व्हायचे, पाच पाच महिने जेलमध्ये राहिले. आणि महाराष्ट्रातील ही पहिली केस असणार आहे की गोहत्याच्या संदर्भात आपण बी एन एस कलम एकशे अकरा ज्याच्यामध्ये संघटित गुन्हेगारी अन्वये आपण चार्जशीट दाखल केली. आपल्या या ठिकाणी हा जो ओल्ड हायवे समोर दिसतोय त्या ठिकाणी बरेचशी बेवारस जनावर आपल्याला नेहमी दिसतात. या जनावरांचा मालक आहेत, परंतु ती जनावरांना सोडून देतात आणि संध्याकाळी ती जनावर आपापल्या घरी जातात. परंतु जनावरांना रस्त्यावर सोडल्यामुळं ती जनावरं रस्त्यात बसतात, त्यामुळं जनावरांचा ऍक्सिडेंट देखील होऊ शकतो. आपल्यातीलच जे आपले सहकारी रोहित असतील, इतर सर्व असतील, त्यांच्या मदतीने आपण हे जे बेवारस जनावर सोडलेले आहेत त्यांच्या मालकावर देखील गुन्हे दाखल केले. का दाखल केले? तर यापुढे कुणी गायींना, आपल्या जनावरांना कुणी मोकाटरित्या उन्हात सोडले, पावसात सोडले, कुठेतरी सोडून दिले, याची कुणाची हिंमत होणार नाही. याचे साक्षीदार या ठिकाणी रोहित आहे, सर्व आहे. ती समस्या चालली होती, रात्रीच्या वेळेला गाड्या यायच्या, काही जनावर टाकून घेऊन जायच्या. Khalapur police station, Khopoli police station, Rasayani police station, आपल्या परिसरातील या तिन्ही पोलीस स्टेशनच्या हद्दीतील ज्या बेवारस गायी आहेत त्यांच्या गळ्यामध्ये रेडियम बेल्ट हे पोलीस स्टेशन मार्फत पुरवले गेले.
पण या ज्या एफ आय आर दाखल झाल्या तर त्या कुठं आपण कुठेतरी कुणाला तरी पाठीशी घालायच्या म्हणून काहीतरी तुमच्याशी बोललोय आणि म्हटलं जाऊ द्या, तसं नाही. घटना घडली की पहिलं काम होतं एफ आय आर दाखल करणे. उद्दिष्ट एकच आहे, एफ आय आर दाखल केली, आज ना उद्या तो आरोपी पकडला जातो, त्याच्या विरुद्ध अटक कारवाई होती, त्याच्या विरुद्ध तडीपारीचा प्रस्ताव पाठवण्यात येतो. खालापूर पोलीस स्टेशन मधून यापूर्वी जवळपास तीन ते चार लोकांचे हद्दपारचे प्रस्ताव पाठवले, त्यातले दोन हद्दपार पण झाले. जी या संदर्भात मी पहिली मीटिंग झाली त्यावेळेला मी रोहित असतील, विनोद असेल, बाकी सर्व होते, सर्वांना आम्ही त्याचा आदेश देखील दाखवला. काल या ठिकाणी जी एक अजून एक मागणी आली की हाळमध्ये काही अनधिकृत कत्तलखाने आहेत, सांगतो ना मी त्या संदर्भातच सांगतोय. त्या संदर्भात संबंधित जी प्रशासकीय यंत्रणा आहे तर त्याला देखील आपण आपल्या सर्वांचे जे मीटिंग होतात त्याच्या रेफरन्स देऊन आपण त्यांच्याशी बोललो, त्यांना पत्रव्यवहार केला जेणेकरून हे सगळं रेकॉर्डवर यावं. आणि आपल्यातले जे पदाधिकारी पहाटे माझ्यासोबत होते, सकाळी माझ्यासोबत होते, त्यांना पूर्ण आम्ही बंच देखील दाखवला. कदाचित आपल्यातला कुणाला बघायची इच्छा असेल तर तो पण दाखवू की पोलिसांनी प्रोएक्टिव्हली म्हणजे स्वतःहून या गो हत्या रोखण्यासाठी काय काय प्रयत्न केलेले आहेत. आज देखील काल रात्री रोहितींनी एक शंका उपस्थित केली, आज देखील आपल्या तालुक्याचे जे उपविभागीय अधिकारी आहे प्रांत साहेब, त्यांच्याशी मी या संदर्भात बोललो की आपल्याला काही करून हे जे चुकीच्या पद्धतीने काय चाललेलं असेल, चुकीच्या पद्धतीने काही कन्स्ट्रक्शन केलेले असतील तर ते काढून टाकण्यासाठी काहीतरी कायदेशीररित्या कारवाई करावी लागणार आहे. आणि निश्चितपणे हे काय मी माझं यश सांगत नाही, हे सगळं यश तुमचं आहे, हे तुमच्या पाठपुराव्याचं यश आहे. यापूर्वी असं कधी झालं नसेल की तुम्हाला काहीतरी इन्फॉर्मेशन भेटली, तुमच्यातील एखाद्या गोरक्षकाने आम्हाला माहिती दिली आणि पोलीस, आमचे लोकल पोलीस त्या ठिकाणी तात्काळ पोहोचले नाही आणि तुम्ही सर्व साक्षीदार आहात. परंतु हे देखील मान्य करावं लागेल की काही गोष्टीत कदाचित आम्हाला अपेक्षेप्रमाणे यश आलं नाही. कालची जी घटना घडली अतिशय निंदनीय घडलेली आहे आणि मी काल देखील सांगितलं की त्याच्यामध्ये फिर्यादी ही पोलीस यंत्रणा आहे, कारण ज्या वेळेला आपले गोरक्षक त्या ठिकाणी गेले तर गोरक्षकांसोबत आमचे पोलीस देखील होते. ज्या वेळेला काही दगड पडली त्यावेळेला आमच्या पोलिसांना पण मार लागलेला आहे.
आणि त्या अनुषंगाने भारतीय न्याय संहितेतील जे कडक कायदे आहेत, ज्याला आपण जुन्या I P C मध्ये तीनशे सातचा गुन्हा म्हणायचो, तर भारतीय न्याय संहितेतील कलम एकशे नऊ, एकशे बत्तीस, एकशे एकवीस एक, एकशे अठरा एक, एकशे एकोणनव्वद, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एकोणनव्वद तीन, एकशे एकोणनव्वद चार, एकशे एकोणनव्वद पाच, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव एक आणि महाराष्ट्र पशु संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहात्तरचे कलम नऊ आणि अकरा, जवळपास तेरा कलमान्वये आपण यामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. यामधले जी आम्हाला आपल्याकडनंच काही नावं निष्पन्न झाली, जी घटनास्थळी पण होती, ज्यांनी हा गैरप्रकार पण केलेला आहे, तर त्यातले बारा आरोपी आम्ही अटक देखील केलेले आहे. आणि रात्री जी लोक होती ते याचे साक्षीदार आहेत. एवढा सगळा गोंधळ असताना देखील रातोरात त्यातले सहा आरोपी आम्ही पकडून नेले पण. तर निश्चितपणे पोलीस यंत्रणा आपल्या सोबत आहे.